महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस असोसिएशन तसेच ठाणे जिल्हा टेबल टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मास्टर प्रतीक तुळसाणी महाराष्ट्र राज्य रँकिंग टेबल टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचे आयोजन ऐरोली सेक्टर आठ येथील ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनच्या क्रीडा संकुलात सहा जुलै ते दहा जुलै या कालावधीत करण्यात आले होते. सदर स्पर्धा ही सहा श्रेणींमध्ये आयोजित करण्यात आली होती. Under eleven, under thirteen, under fifteen, under seventeen, under nineteen अशा मुले आणि मुलींमध्ये ही स्पर्धा विभाजित करण्यात आली होती. प्रत्येक श्रेणीमधील विजेता आणि उपविजेता आणि दोन उपांत्य फेरीमधील खेळाडूंना रोख पारितोषिक, A S A trophy आणि ई प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सदर स्पर्धेमध्ये राज्यातील जवळपास नऊशे ब्याऐंशी स्पर्धकांनी आपले कौशल्य दाखवून लढा दिला. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी खेळाडूंचे मनोबल वाढवण्यासाठी कबड्डीतील अर्जुन अवॉर्डी व नवी मुंबई मनपाच्या क्रीडा आणि सांस्कृतिक विभागाच्या उपायुक्त अभिलाषा म्हात्रे, माजी मुंबई रणजी क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक Sulakshan Kulkarni, M S T T A आणि टी डी टी टी एचे general secretary Yatin Tipnis, A S A managing committee सदस्यांसह M S T T A आणि टी डी टी टी एचे अधिकारी उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी, सहभागींनी, प्रशिक्षकांनी, पालकांनी या प्रतिष्ठित महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल ए एस एचे कौतुक केले. या स्पर्धेदरम्यान राष्ट्रीय विजेते प्रतीक तुळसाणी, रियाना भूत आणि जश मोदी तसेच आशियाई खेळ सुवर्णपदक विजेती दिव्यांशा भौमिक, याचप्रमाणे खेलो इंडिया चॅम्पियन काव्या भट यांना ए एस एने मोमेंटो देऊन सन्मानित केले. डॉक्टर हेमंत अनार्थे यांनी मानद जनरल सेक्रेटरी ए एस ए यांनी M S T T A, T D T T एचे अधिकारी, सर्व रेफरी, पंच, ASA व्यवस्थापकीय समिती सदस्य आणि ASA कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे या स्पर्धेला अतिशय सुरळीत आणि यशस्वी करण्यासाठी अढळ पाठिंब्याबद्दल आणि सहकार्याबद्दल आभार मानले आणि उपस्थित सर्वांना आश्वासन दिले की ASA आता जवळच्या भविष्यात उच्च दर्जाच्या राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा आयोजित करण्यास सज्ज आहे. यावेळी मान्यवर आणि खेळाडूंनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
सर्वप्रथम पहिला मी ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनला अप्रिशिएट करते की महाराष्ट्रातून टेबल टेनिस या खेळामधील उत्कृष्ट खेळाडू त्यांनी नवी मुंबईत आणले. त्याच्यामुळे नवी मुंबईकरांना त्यांच्या खेळाचा आनंद घेता आला. तर पहिला मी त्यांचं अभिनंदन करते की एवढी मोठी इव्हेंट आज इथे नवी मुंबईत ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या माध्यमातून होते. आणि दुसरा असा विषय की टेबल टेनिस या खेळाला प्रमोशन मिळतंय, ते प्रमोटेड the games. आणि ह्या आयोजनाबद्दल तर भरपूर कौतुक आहे की एवढी सुंदर वास्तू आहे स्पोर्ट्स असोसिएशन असोसिएशनच्या माध्यमातून खेळाडूंना अवेलेबल होते. त्यामुळे त्यासाठीही मी त्यांचं कौतुक करते की इथून स्पर्धाही होत आहेत आणि उद्या नवीन नवीन खेळाडूही घडणार आहेत नवी मुंबईकरांसाठी.
माझं नाव अनन्या चांदे आहे. मी मुंबईमध्ये खारला राहायला आहे. मी टेबल टेनिस सात वर्षाची होते तेव्हा स्टार्ट केलं. माझ्या बाबांनी मला ह्या स्पोर्टला इंट्रोड्यूस केलं होतं आणि तेव्हापासून मी खेळतेच आहे. मी रिसेंटली एप्रिलमध्ये साऊथ एशियन ज्युनियर चॅम्पियनशिपला सिंगल्स, डबल्स आणि गोल्ड, सिंगल्स, डबल्स आणि टीमला गोल्ड जिंकले होते. इकडे पहिल्या स्टेट रँकिंगला ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये खेळायला खूप मजा आली. इकडली मॅनेजमेंट, फॅसिलिटीज आणि अरेंजमेंट्स खूप छान होते. आणि मॅचेसबद्दल बोलायला गेलो तर मी फक्त दर मॅचवर फोकस करत होते. जिंकाचा, फायनल जिंकाचा काही विचार नव्हता स्टार्टपासनं. दर मॅचवर फोकस करून मॅच बाय मॅच खेळत होते.
My name is Jash Modi. I am nineteen years old and I am a winner of National Games twenty twenty-five men's singles event. And this is the first Maharashtra State Ranking Tournament organized by Airoli Sports Association. It was organized very greatly and the condition was very good. The it has air condition. Very few venues have air condition in our state tournaments, and the schedule was maintained well, and I won here, so I am very this tournament was very memorable for me, and I'm, I would like to thank Maharashtra State Association and Airoli Sports Association to conduct this tournament so well. Thank you.
Hello, my name is Divyanshi Bhaumik and I'm fourteen years old and I'm from Mumbai, and I uh, recently won the Asian Youth Championship in under fifteen. Uh, this facility is really nice, uh, the playing conditions and everything, and um, from many tournaments which I've been, this is really nice. So Yeah, thank you for this, and thanks to the Maharashtra State and Airoli Sports Association, and this will be a memorable tournament for me. Thank you.
Hi, my name is Kushal Chopra. I am eighteen years old and I am from Nasik. Uh, I am a South Asian Championship uh, gold medalist in the youth category, and uh, here in the first state ranking I won gold medal in under nineteen. Uh, really happy uh, the way Airoli Sports Association has organized this, and uh, as, as just said that uh, we don't get aircon in a lot of tournaments. Seeing uh, air condition here was really great. The kind of facility they have provided, having the restaurant uh, right on the first floor, uh, not a hassle for players. So it was really great tournament for me and very happy with the win. Thank you.
आपल्या ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये प्रथमच Thane district ranking table tennis tournament भरवण्यात आलेली आहे. त्यानिमित्ताने आज बक्षीस समारंभ होता. त्या बक्षीस समारंभाला आपले प्रमुख पाहुणे म्हणून मिस्टर सुलक्षण कुलकर्णी हे रणजी प्लेयर आहेत आणि रणजी कोच पण आहेत, हे आज आपल्या अ, बरोबर आहेत. सर, तुम्हाला काय वाटतं या टुर्नामेंट जे आम्ही ऑर्गनाईज केलेली आहे या इतक्या मोठ्या स्केलवर, फर्स्ट टाइम इन नवी मुंबई, तुमचं काय तुमचं काय मत आहे, तुम्हाला कसं वाटलं?
सर्वप्रथम म्हणजे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनकडे जी इन्फ्रास्ट्रक्चर आणि जी फॅसिलिटी आहे ते बघून माणसाचं मोटिवेशन पहिलेच वाढेल. कुठल्याही स्पर्धकाचं मोटिवेशन, फॅसिलिटी जर एवढी चांगली मिळत असेल तर आपला गेम रेस करण्यासाठी जे गोष्टी लागतात ते इथे आहे, मौजूद आहे. आणि ही फॅसिलिटी माणसाला अजून मोटिवेट करते, इन्स्पायर करते. इथे सगळं काही आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ना इथून प्लेयर निर्माण होतील अशी फॅसिलिटी मिळते, हीच खूप मोठी गोष्ट असते. आणि नवी मुंबईमधलं एक one of the best facility, one of the नसेल, ही this is the best facility मी बघितलेली. आणि इथे सगळ्या काही आहेत, म्हणजे अंडर वन रूफ तुम्हाला बॅडमिंटन आहे, टेबल टेनिस आहे, ऑल स्पोर्ट्स आहे, जिम आहे, स्पा आहे, स्विमिंग पूल आहे. एवढ्या सगळ्या फॅसिलिटी असल्यानंतर खेळाडू निर्माण होणारच अशी मला ते खात्री वाटते.